निमदर्डे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांना उत्स्फूर्त प्रतिसाद. सोनखांब माध्यमिक शाळेला रंगला क्रीडा सोहळा. निमदर्डे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत माध्यमिक विद्यालय सोनखांब येथे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या स्पर्धांना विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून संपूर्ण शाळा परिसर क्रीडामय वातावरणाने भारावून गेला होता. या स्पर्धांमध्ये लिंबू चमचा, गोंडपाट शर्यत, खो खो व कबड्डी अशा विविध वैयक्तिक व सांघिक खेळांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी सर्व स्पर्धांमध्ये उत्साहाने सहभाग घेत आपली क्रीडा कौशल्ये सादर केली. गट शिक्षणाधिकारी श्री आर आर देसले यांचे मार्गदर्शनाखाली स्पर्धांच्या उद्घाटनाप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्र प्रमुख श्री बाबूराव वसावे सर होते, तर श्री घरटे सर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत क्रीडेमुळे शारीरिक सुदृढतेसह शिस्त, संघभावना, नेतृत्व गुण विकसित होतात असे प्रतिपादन केले. स्पर्धेदरम्यान सर्व सहभागी विद्यार्थ्यांसाठी भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली. विद्यार्थ्यांनी आनंदाने भोजनाचा आस्वाद घेत आयोजकांचे आभार मानले. या क्रीडा स्पर्धांच्या यशस्वी आयोजनाबद्दल शिक्षक वृंद, क्रीडा समिती व स्वयंसेवकांचे सर्वत्र कौतुक होत असून अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळत असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
आज दिनांक नऊ एक दोन हजार सव्वीस वार शुक्रवार रोजी निमदर्डे केंद्राची क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या अ, माध्यमिक विद्यालय सोनखांब या ठिकाणी आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अगदी सर्व मुलांनी आनंदात सहभाग घेतला आणि आनंदाने क्रीडा स्पर्धा पार पडल्या. तर अ, क्रीडा स्पर्धा घेण्यामागचा एकच उद्देश असतो की विद्यार्थ्यांमध्ये सांघिक भावना निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांना आनंद मिळावा, विद्यार्थ्यांचे जे शारीरिक गुण आहे किंवा इतर जे काही त्यांचे कला कौशल्य असतात ते खेळातून अ, त्या म्हणजे ते दाखवू शकतात. आणि या हिशोबाने या क्रीडा स्पर्धा दरवर्षी अ, जानेवारी महिन्यामध्ये आयोजित केल्या जातात आणि आयोजित कर करून विद्यार्थ्यांचं बक्षीस, त्यांना प्रमाणपत्र देणं या गोष्टी केल्या जातात. आणि दरवर्षी आम्हाला माध्यमिक विद्यालय सोनखांब हे ग्राउंड उपलब्ध करून देत असतं. त्यामुळे त्यांची संस्था, त्यांच्या शाळेच्या सर्वांचं मी निमदर्डा केंद्राच्या वतीने अ, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी सहसंपादक देवराज गावित यांचा रिपोर्ट.